नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा पाटील यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज अंबेजोगाई शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संभाजी ब्रिगेडसह सर्व पुरोगामी विचारांच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन हल्लेखोराच्या आणि भाजपाच्या विरोधात घोषणाबाजी करत प्रवीणदादा गायकवाड यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! रक्ता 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 पिल्ले काय, रक्ता रक्ता पिल्ले काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे संभाजी ब्रिगेड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे प्रवीण दादा गायकवाड जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संभाजी ब्रिगेड के विचार, देश की ब्रिगेड. अरे प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे भाजप सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर. अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
जय जिजाऊ मित्रांनो, कलबुर्गी, पानसरे, गौरी लंकेश यासारख्या विचारवंतांना ठार मारल्यानंतर आता महाराष्ट्रभर, संबंध देशाभर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून बहुजन स्वराज्य पालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची पेरणी करून जाती जाती धर्माधर्मातील तेढ मिटवण्याचं काम करणारे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड आणि संभाजी ब्रिगेडचे सर्वेसर्वा यांच्यावर जो काल भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यापेक्षा अशा समाजकंटकांना भेटल त्या ठिकाणी चोप दिला पाहिजे, भेटल त्या ठिकाणी त्यांना शिक्षा दिली पाहिजे. कारण प्रवीणदादा गायकवाड सारखी व्यक्ती अक्कलकोट शहरामध्ये ज्या वेळेला येणार होती, एवढी मोठी व्यक्ती त्या ठिकाणी आलेली असताना गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या पोलीस खात्याने जाणीवपूर्वक त्या ठिकाणी चूक केली आहे. जाणीवपूर्वक आरोपींना पा-, त्यांनी समर्थन केल्यासारखं त्यांच्या सुरक्षेमध्ये त्यांनी कसल्याही प्रकारची, अ, त्यांची व्यवस्था केलेली नाही. आणि हे यावरून असं दिसून येतंय की हे विचारांना मारण्यासाठी सरकारनं प्रोत्साहित केलेले गुंड आहेत. कारण छिंदमनं आणि छिंदम सारख्या कोरटकरनं ज्या वेळेला या महाराष्ट्राच्या अस्मितेच्या विरुद्ध अपमानकारक वक्तव्य केलं होतं, हे त्या ठिकाणी बिळात बसून लपलेले होते. आणि मालकाचा आदेश ज्यावर ज्या वेळेला सागर बंगल्यातून आला त्यावेळेलाच हे बाहेर पडले. जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून अशा संघटनांना डावी संघटना संबोधून जाणीवपूर्वक, अ, ते क्रांतिकारी विचारांच्या तरुणांना जेलमध्ये डांबण्यासाठीचे हे प्रकार आहेत. आणि हे जे घटना घडलेली आहे ती केवळ घटना नाहीये, ही एक शांत डोक्यानं विचार करून ठरवून केलेलं कट कारस्थान कृत्य आहे. यासाठी यांना जर गृह मंत्रालयानं गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या पोलिसांना वेळीच जर यांच्या नाग्या ठेचल्या नाही तर पूर्वीप्रमाणे जैसी जैसे उत्तर देण्याची जैसे को तैसे उत्तर देण्याची तयारी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी तरुण करतील अशी अपेक्षा करतो. आणि आम्ही नेहमीच संभाजी ब्रिगेडच्या खांद्याला खांदा लावून पहिलं बी होतो आणि यापुढं सकारात्मक कार्यासाठी नेहमीच संघाजी संभाजी ब्रिगेडच्या आम्ही सोबत खांद्याला खांदा लावून लढू अशी ग्वाही देतो आणि परत एकदा या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
विचारांना चालणारे आणि त्यांचा वारसा तरुण पिढीमध्ये निर्माण करणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक असे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, हा हल्ला हा आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला नसून हा लोकशाहीवर हल्ला आहे. हा हल्ला शिवराय शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणाऱ्या प्रत्येक माणसावर हा हल्ला आहे आणि म्हणून या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. गुन्हेगारांना शिक्षा तर मिळालीच पाहिजे, पण या पुढच्या काळामध्ये <clears throat> अशा प्रकारचे हल्ले आम्ही सहन करणार नाहीत. जशास तसं उत्तर आम्ही यांना देऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.